Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा मंगळवार. विरांशला स्कूलमध्ये सोडून आलेलो आम्ही दोघी पण मगाशीच. आता वाजलेत बघा 12. आणि इकडं मी भाजी निवडतोय. आमचा नाश्ता विष्टा झालेला आहे. चला आता थोडंसं ना डाएट चिवडा करते. हे आहेत मक्याचे चुरमुरे आणि त्याच्यामध्ये काय टाकलेलं आहे, फक्त थोडंसं मीठ आणि तेल, अगदी किंचितशी तेल पण दिसतं का बघा, हे बघा तेल नाहीच, नुसतं मीठ त्याला लागावं चिवड्याला म्हणून नुसतं परता लागले त्याला कुरकुरीत होईपर्यंत. मागच्या वेळेस मी दाखवलं तर तुम्हाला ज्वारीच्या लाह्या म्हणजे ज्वारीचे मुरमुरे. आता हे आहेत, हे पहा पिवळे दिसतात का पिवळे, हे आहेत मक्याचे मुरमुरे. हे का करून ठेवती, जर आपल्याला भूक लागली तर खाण्यासाठी. डाएट असतं त्याच्यामध्ये, काय म्हणजे तेलकट नाही काय नाही, आणि पोट पण आपल्याला भरल्यासारखं वाटतं. गुड इव्हनिंग फ्रेंड, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असाल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. हे पहा इकडे मी काय करते आहे आणि विरांशला येताना सोबत आणलेला आहे इकडे. हे पहा कुठे गेला का, कुठे गेला, इथं इथंच आहे का, इथंच आहे, इथंच सापडला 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 हो इथे इथे. तर रसिकाचं काम आहे तर विरांशला मग इकडे घेऊन आले मी 5:15लाच. तर आता खायला करते उपीट, उपमा करते खायला. तर विरांशला आणि सासूबाईंना पण होऊन जाईल म्हणून करते. विरांशला मी शिकवते. What is your name म्हण म्हणू, माय नेम is म्हण म्हण, माय नेम is. हां विरांश नाही, ओनली विरांश नाही, हां विरांश नाही, ओनली विरांश नाही म्हणत त्याला. माय नेम is आमच्या विरांशला बघा आता कसा अभ्यास करतो, दाखवू का अभ्यास करतो. हे बघा, हे पहा, हे पहा विरांश किती अभ्यास करतो आमचा बघा. तू काय करतो ना, सांग बघ सगळ्यांना. साईन करतो, सांग सांग ना तू साईन करतो ना, साईन करतो ना, साईन करतो विरांश, साईन करतो. हे बघा, हा रवा भाजून घेते. दोन माणसं करताच करायचं फक्त. आमचा विरांश रुसतो, 5-5 मिनिटाला रुसतो. आजी काय करते बघतो आता. हे बघा आजीने कांदा चिरलेला, इकडे टमॅटो पण घेणार आहे. हे बघा इकडे काय सामान घेतलेलं आहे, कांदा, टमॅटो, कढीपत्ता आणि मिरचीचे 2 तुकडे. हे पहा इकडे बनवते उपमा. मी याच्यामध्ये उडदाची डाळ नाही घातली, मुगाची डाळ घातलेली आहे. ते पण घालतात बघा, उडदाची डाळपेक्षा मुगाची डाळ पण घालतात. काय राजा? <laughs> चला चला, आणि आता रेडी होऊन जाईल उपमा. उपीट त्यात घातलेलं आहे, थोडीशी चिमटभर साखर आणि मीठ पण टाकलेलं आहे. हे पहा इकडं उपमा विरांशला आजीला उपीट तयार होतंय. हे पहा इकडे झालेलं आहे उपमा तयार. चला या सगळेजण खायला. आता देते सासूबाईंना आणि विरांशला. हे बघा एक वरनं खोबरं, हे पहा वरनं खोबरं, हे आजीला देते. चला विरा खायचं आहे तर चला घ्या तुम्ही. उठा, तुम्हाला ठेवलंय ते पुन्हा तुला देते चल.
मला तिथे.
पुन्हा तो हात लावेल विरांश, हात लावेल गलमाला. आजीला म्हणू म्हणू ये इकडे चल तुला देते चला. बाई लाईट गेली बघ. हे बघा विरांशला मम्मा येऊन घेऊन गेली, विरांशी माझी मुलगी येऊन घेऊन गेली. आणि विरांश आणि सासूबाईंचं उपीट उपमा खाऊन झालेलं आहे, उपीट खाऊन. त्याच्यामुळे आता मी फक्त भात वणाचंच कुकर लावेन संध्याकाळी. आता चला आता मी दूध आणायचं, दूध पिशवी आणायची आहे. आणि जरा फ्रेश झाली आता. का होतं दिवसभर दिवसभर काही आपल्याकडे लक्ष देणं होत नाही, मग घरी आले की जरा फ्रेश झाले ना बरं वाटतं. तर आता बघा भांडे पण आवरायचेत. हे पहा भांडी आवरायचेत मला. आणि भांडी आवरून झाले की भातवणाचं कुकर लावते. चला तर मग मी पहिलं भांडी आवरून घेते.
आणि आमच्याकडे दोन लहान बाळ आहेत बघा, एक विरांश आहे, एक सासूबाई आहेत. सासूबाईंचं पण अगदी लहान बाळासारखं सगळं करावं लागतं. मी तर ह्यांना नेहमी म्हणत असते, बाबा आपलं म्हातारपणी फार असं कोणाला त्रास होऊ, म्हणजे आपल्या हातात नाही आहे ते खरं, पण आपल्यामुळे कोणाला ना त्रास होऊ नये असं वाटतं मला. देवाने कसं हातपाय धड आहेत तोपर्यंत ठेवावं, ज्यावेळेस हातपाय बंद होतील तेव्हा त्याच्या आधीच उचलावं लवकरच. कारण का ह्या मी सासूबाईंचं बघते ना, काय होतं दुसऱ्यांना खूप त्रास होतो, जे करतात ना त्याला खूप त्रास होतो. <clears throat> आणि जे म्हणजे करून घेतात त्यांना पण लाज वाटत असते खरं, पण काय नाईलाज असतो. एखादंच असं असतं की त्यांना काही वाटत नाही, समोरचं करतं त्याचं काही म्हणजे आपलं समोरचं माणूस करतं आपलं, त्याचं काही वाटत नसतं. पण खरं तर माणसाला ना पण ते भोग असतात म्हणायचे, भोग भोगल्याशिवाय ते नेणार नाही. आपले पण काय भोग आहेत काय माहीत नाही आहे, पुढे आपल्याला पण काय दशा होणार आहे आपली ते देव जाणे. पण असं वाटतं एकंदरीत की आपले हातपाय धड आहे तोपर्यंतच देवाने ठेवावं. <clears throat> हे असं म्हातारपण बघते, माझ्या आईचं पण बघते ना, अजून माझं सासूबाईंचं बरं आहे, पण माझी आई तर एका ठिकाणी झोपून आहे, म्हणजे उठती पण तिला चालता येत नाही आहे, जागीच आहे. अशा लोकांना वाटतं की म्हणजे दुसऱ्या बोज असं वाटतं खरं. मग आईला सारखं वाटतं माझ्या, मला चालता आलं असतं, मी उठले असते, काम केले असते, असं असं मला म्हणत असते सारखी, म्हणजे उठू का, चालता येतं का बघू का, अगं म्हणले पडले तर कसं करणार. <clears throat> बघू आता मी गेल्यानंतर बघू तिला, ती म्हणती मला मी प्रयत्न करेन, पण नाही आता कमरेचं ते हाडच हे झाल्यामुळे नाही होत. एकदा वय झालं ना की आपले शरीरातले अवयव आपल्याला साथ देत नसतात आणि तेवढे आपली कॉन्फिडन्स पण कमी झालेला असतो की आपण उठून चालू का नाही असं. तर असो, तात्पर्य असं आहे की देवानी म्हणजे परीक्षा एवढी बघू नये की समोरच्याची आणि करून घेणाऱ्याची पण. चला असो, मी आता ना पटपट भांडी आवरते. चला इकडं झालं आहे सासूबाईंचं जेवण. पाय वरती घ्या, ते खरकटं पुसून घेते. चला आता सासूबाईंचं झालं जेवण, तर चला तर बघा आता पुसून घेते.
करायला कुठेतरी चुकलेलो आहोत, म्हणूनच ही दोन्ही मुलं आपल्यापासून लांब गेली.
चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.